ॲक्शन.
ज्वाली, मग तिला आपण पोलिसांच्या ताब्यात का नाही देत?
कारण त्याचा काहीच उपयोग नाही.
का?
आपल्या हातात एकही पुरावा नाहीये आणि कोर्टाला पुरावेच लागतात. आई, हे सगळ्यात मला दुसरीच भीती आहे. आत्या आपल्या सगळ्यांपासून दुरावल्या जाऊ नये. मेनकाने तिच्या प्रेमाची त्यांच्या डोळ्यांवर इतकी पट्टी बांधली की आपण आता त्यांना काही सांगायला गेलो ना तरी त्यांना चुकीचंच वाटतं.
सुंदर, ते अक्षरा तुझं समजा खरं आहे, पण मला एक गोष्ट कळत नाही, Menka शौर्याला का म्हणून गायब करेल? त्याचं नेमकं नेमकं काय कारण असू शकतं?
आई, मी मी मेनकाच्या खोलीत गेले होते ते एन्व्हलप शोधायला. ते माझ्या हाती लागलं.
नाही नाही, ब्लॉक इन होशील, मध्ये कन्सेंट देशील.
मगाशी कंटिन्यू बघत होते म्हणून कंटिन्यू बघते त्याच्याकडे मी.
मगाशी ठेवले. चालेल, मग कर. रोल अँड एंट्री कर आणि मग बघ.
हो, तुम्ही म्हणा तसं.
हा, Rolling and action.
आपल्या घराण्याची अब्रूचा वाटाव निघायला नको. तिला घ्यायचा मान तर घेऊ दे, माझी काय हरकत नाही, पण तू आधी बाहेर जाऊन काय ते सांग. आणि मी आहे इथं, मी घेते शौर्याची काळजी. मी आत्ता आहे ना हो, मला काळजी असणारच त्याची.
मेसेज आत्याकडे लुक दे. मेसेज वाचला, काहीतरी बोलायला जा सुंदरला.
सुंदर.
बरं ठीक. आत्या, तू पुढे हो, ते बाहेर आरती बी करावी लागेल ना, मी कापडे बदलून येतो.
बरोबर, पण लवकर ये. हा हा.
हो. Menka, शौर्याची काळजी घे. आलोच.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. आज आपण आलेलो आहोत तुमची लाडकी मालिका Premas Rang Yaave या मालिकेच्या सेटवर आणि आपल्यासोबत आहेत सुंदर आणि अक्षरा. तुम्हा दोघांचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. पहिले तर कसे आहात तुम्ही दोघं?
खूप छान, मजेत.
मस्त.
बरं, काहीतरी मोठा सीन रंगला. एकीकडे हिला पुरावे मिळालेले आहेत आणि दुसरीकडे तू शौर्यला सोडून जात नाही आहेस आणि त्याची Menka वाट बघते. तर नेमकं सीनबद्दल काय चाललंय आपापल्या?
सांग नाही, तू सांग.
तुला विचारलं
अरे तू सांग, काही प्रॉब्लेम नाही. आणि म्हणजे जसं तुम्ही आता बघत असाल की अं, Menka प्रकरण सगळं आता आपल्या सिरियलमध्ये चालू आहे की जिने तिने कसं मला फसवलं आणि अं, कसं आमच्या घरातल्या लोकांना फसवलं. तर त्या सगळ्याचा पर्दाफाश करायला आम्ही सुरुवात केली आणि आम्हाला तसे अक्षराने मला तसे पुरावे लागलेले आहेत. आणि आता ते पुरावेच आमच्या हाती लागल्यामुळे आता अक्षराचं आणि ही अजून एक खेळी आहे की तुम्ही शौर्यला सोडून कुठे जाऊ जाऊ नका, कारण आपल्याला अजून एक पुरावा मिळू शकतो. त्यामुळे आता मी शौर्यला सोडून जात नाही आहे, मी त्याच्यासोबत आहे आणि तिथे अक्षराची सगळी प्लॅनिंग चालू आहे. जसं कसं की अ, तिच्याबद्दलचे अजून पुरावे गोळा करणं, सगळे अ, तिला कसं अजून ट्रॅप करता येईल, या सगळ्या तयारी अक्षरा तिकडे साईड बाय साईड करते.
तू काही सांगशील?
मी माझ्या परीने कायद्याच्या चौकटीत राहून, कारण आता मला ड्युटीवर नाही आहे, मी ऑन ड्युटी नसताना अ, माझ्या ज्या काही ऑफिसर्स आहेत त्यांची मदत घेऊन, म्हणजे हवालदार झाले किंवा इन्स्पेक्टर झाले, त्यांची मदत घेऊन जितकं मला करता येतंय, त्यांनाही माझ्यासाठी अनऑफिशियल मदत ते करतायत माझ्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
सो त्यांनाही जितकं करता येतंय आणि मलाही जितकी त्यांची मदत मिळते, त्यातनं जे काही सुगावे लागतायत हळूहळू, आणि आम्ही दोघं एकीकडे अ, ज्या पद्धतीने शोध घेतो ह्या सगळ्याचा, सो त्यातनं नक्कीच मेनकाचा पर्दाफाश होणारच आहे.
हम्म.
पण तो काय पद्धतीने होणार आहे अ, हे मजा येईल तुम्हाला बघायला. खूप अ, छान रंगणार आहे आता हा खेळ.
नक्कीच आम्हालाही आवडेल ते बघायला. अ, मेनकामध्ये आली आहे, पण मला वाटतं हा प्रेमाचा महिना सुरू झाला आहे आणि आता फायनली तुम्हाला एकमेकांची साथ पुन्हा एकदा मिळेल आणि तिचा पर्दाफाश होईल ते आम्ही बघूच. पण आता मालिका सुरू होऊन दोन वर्ष झाली असं तुम्ही म्हणालात, तर होऊन गेली दोन वर्ष, सहाशेचा टप्पासुद्धा तुम्ही पार केलेला आहे.
दोन वर्ष होऊन गेली.
तर आतापर्यंतचा ही सिरियल करतानाचा तुमचा अनुभव कसा आहे?
खूपच छान. म्हणजे मी अ, प्रत्येक टप्प्यावर काही ना काही नवीन वेगळं शिकत आली आहे, नवीन चॅलेंजेस फेस करत आली आहे. अ, भूमिकेतनं मला खूप काही शिकायला मिळालं आहे. आणि चॅलेंज म्हणल्यानंतर, म्हणजे चॅलेंज मी का म्हणलं का, तर मी I P S officer व्हायचं आहे हे स्वप्न घेऊन आली आहे. त्यासाठीचं ट्रेनिंग म्हणा किंवा त्यासाठी अ, ज्या पद्धतीने अ, त्यांना मोल्ड व्हावं लागतं I P एससाठी, तर त्या सगळ्या गोष्टी मला खूप शिकायला मिळाल्यात आणि अ, त्याची मदत झाली मला खूप. मला मजा आली बेसिकली दोन वर्षात. अ, ह्या सगळ्यांबरोबर इतका छान बॉन्ड तयार झाला आहे. ऑफस्क्रीन आम्ही खूप अ, जेवढी मजा करतो, ऑनस्क्रीनही तितकीच आमची केमिस्ट्री दिसते आणि अ, खूप छान वाटतं सगळ्यांबरोबर काम करायला. सगळे खूप छान स्वभावाचे, खूप गोड, एकमेकांची काळजी घेणारे असे आम्ही सगळे आहोत. सो आम्ही एकमेकांना बांधून आहोत आणि तीच केमिस्ट्री तुम्हाला बघायला मिळते स्क्रीनवर. सो मी हॅपी आहे.
अ, मला खूपच भारी वाटतंय. दोन वर्ष झालेत अ, आम आमच्या मालिकेला. सहाशे एपिसोडचा टप्पा आम्ही पूर्ण केला आहे आणि अ, या दोन वर्षात बरंच काही शिकायला मिळालं आहे, म्हणजे प्रोफेशनलीसुद्धा आणि एक माणूस म्हणूनसुद्धा. अ, आणि त्याचा नक्कीच मला पुढे जाऊन फायदा होईल. आणि काय नाही, जसं अमृता म्हणाली तसं की खूपच एन्जॉय करतो आहे मी ही प्रोसेस सगळी आणि मजा येते काम करायला.
अमृता.